आज मी एक successstory घेऊन आली आहे. ड्रीम जॉब मिळाल्याची successstory आहे ही. आणि या स्टोरीमध्ये त्या व्यक्तीने त्याचा ड्रीम जॉब कसा 5 दिवसाच्या आतमध्ये अट्रॅक्ट केला हे सांगणार आहे. successstory म्हणजे काय की lawofattraction, आकर्षणाचा नियमाची कोणतीही टेक्निक ट्राय केल्यानंतर जर त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट दिसला तर त्याला आपण successstory असं म्हणतो. या स्टोरी यासाठी सांगते कारण या स्टोरीज ऐकल्यानंतर आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती विश्वास बसायला मदत होते. आता ही successstory या पुस्तकातली आहे, how the secret changed my life. या पुस्तकाबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोलली आहे. आजही त्यातलीच successstory आपण घेणार आहोत. पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. तर 199 पानावरती ही successstory आहे. ओके, जर कोणाकडे पुस्तक असेल तर तुम्ही वाचू शकता, जर वाचली नसेल तर. हां, आणि बाय the way या पुस्तकाच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करत असते. द सिक्रेटची सुद्धा, how the secret change my life या पुस्तकाची सुद्धा, the power of subconscious mind या पुस्तकाची सुद्धा. त्यामुळे जर ही पुस्तकं कोणाला घ्यायची असतील तर तुम्ही पुस्तकं त्या लिंक्सवर क्लिक करून घेऊ शकता. आता स्टोरीकडे वळूयात. इंग्लिशमध्ये आहे, मी त्याचं मराठीमध्ये तुम्हाला भाषांतर करून सांगणार आहे. How I got the job of my dreams, म्हणजे माझ्या स्वप्नातला जॉब किंवा माझा ड्रीम जॉब मला कसा मिळाला. तर ही स्टोरी एक लेबनन नावाचा देश आहे, त्या लेबनन नावाच्या नागरिकाची आहे. तर त्याला जेव्हा सिक्रेट कळालं होतं, म्हणजे सिक्रेट पुस्तक त्याने जेव्हा वाचलं आणि त्याला जेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल कळालं तेव्हा त्याला एक जोक वाटला की हे असं थोडीच असतं की फक्त काहीतरी टेक्निक्स ट्राय केल्यानंतर आपल्याला हवी ती गोष्ट मिळते. तर त्याने त्याला ॲज अ जोक म्हणून घेतलं आणि ती गोष्ट चुकीची आहे म्हणूनच तो ती पुस्तक वाचत होता. तर त्या टाईमला त्याला त्याचा ड्रीम जॉब अट्रॅक्ट करायचा होता किंवा तो जॉब मॅनिफेस्ट करत होता. अगदी 4 वर्षांपासून तो प्रयत्न करत होता त्याला हवा असणारा जॉब मिळवण्यासाठी. मग त्याने डिसाईड केलं की मला हा जॉब तर हवा आहे, त्यासाठी मग मी ही टेक्निक का नको ट्राय करायला किंवा मी का नको ट्राय करून बघायला, चेक करायला की खरंच the secret काम करतं की नाही. त्याने एक गेम खेळायचं डिसाईड केलं. तो गेम असा होता, त्याने एक पे स्लिप बनवली. पे स्लिप म्हणजे काय, आपली सॅलरी स्लिप जी येते, जिथं आपलं सगळं सॅलरीचं एक्सपेंडिचर दिलेलं असतं, ते सगळं त्यांनी सॅलरी स्लिप बनवली. जितकं सॅलरी त्याला पाहिजे होती तितकी सॅलरी स्लिप बनवली. ज्या देशामध्ये त्याला जॉब पाहिजे होता त्या देशाचं नाव त्याने त्याच्यावरती टाकलं. जे पोझिशन त्याला पाहिजे होतं ते पोझिशन त्याने त्याच्यावरती टाकलं आणि ते त्याच्या मिररवरती चिकटवून टाकलं. मिरर म्हणजे आरशात. आता आरशामध्ये आपण रोज बघतो, सकाळ संध्याकाळ, किंवा काही लोकं तर सतत आरशामध्ये बघत असतात. त्यामुळे त्याने आरशावर चिकटवलं जेणेकरून सतत त्याचं लक्ष त्या गोष्टीकडे जाईल. मग तो रोज सकाळी आणि संध्याकाळी रेडी होत असताना त्या गोष्टीकडे बघायचा आणि असं व्हिज्युअलाइज करायचा की तो त्याच्या डेस्कवर आहे आणि त्याला त्याचं काम तो करतोय, त्याच्या ड्रीम जॉबमध्ये तो काम करतोय, तिथलं वर्क एन्व्हायरमेंट कसं आहे, त्याचे कलिग्स कसे आहेत, हे सगळं तो व्हिज्युअलाइज करायला त्याने चालू केलं हळूहळू करून. आणि रोज रात्री तो त्या त्या चांगल्या झालेल्या गोष्टींसाठी थँकफुल होत असायचा आणि ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचा. म्हणजे की thank you, माझे कलिग्स चांगले आहेत, मला जो प्रोजेक्ट मिळाला आहे तो चांगला आहे, माझं वर्क एन्व्हायरमेंट चांगलं आहे, मला जेवढा पगार पाहिजे होता तेवढा मला मिळाला. या प्रत्येक गोष्टीसाठी तो ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचा प्रत्येक दिवशी. फक्त 5 दिवसाच्या आतमध्ये त्याला त्याच्या ड्रीम जॉबचं ऑफर लेटर त्याच्या ईमेलवरती आलं. फक्त 5 दिवसांमध्ये काय केलं त्याने? मिरर टेक्निक केली, विजन बोर्ड एक केलं आणि व्हिज्युअलायझेशन केलं. या तीनही टेक्निक त्याने ॲक्च्युली क्लब करून थोड्या थोड्या करून वापरल्या आणि फक्त 5 दिवसामध्ये त्याचा तो ड्रीम जॉब त्याला मिळाला. म्हणजे त्याने फक्त सिक्रेट चुकीचं आहे किंवा त्याला एक त्याच्या अगेन्स्टमध्ये जाण्यासाठी त्याने हे गेम प्ले केला होता, पण त्याचा त्याला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसला आणि जेव्हा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसतो तेव्हा आपला विश्वास बसतो. त्याप्रमाणेच त्याचा लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती आणि द सिक्रेटवरती विश्वास बसला. सो ही अशी successstory आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून तुम्ही तुमचा ड्रीम जॉब, तुम्हाला हवं असणारं प्रोफेशन, तुमचं बिझनेस सगळं काही अट्रॅक्ट करू शकता. आशा करते की हा व्हिडिओ आणि ही successstory तुम्हाला आवडली असेल. ही जर कोणी तुम्ही तुमचा जॉब किंवा इतर काही गोष्टी मॅनिफेस्ट करत असाल तो तुम्हाला थोडंसं हार्ड वाटत असेल तर तुम्हाला या स्टोरीमधून थोडीशी प्रेरणा मिळेल आणि तुम्ही मग सकारात्मकतेने ती गोष्ट साकार करायला लागाल. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. जर काही सजेशन्स असतील कमेंटमध्ये सांगा, मी सगळ्या कमेंट्स वाचते आणि त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज बघायचे ते मला सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you and bye bye.